मी अबोली बोलणारी नदी या पाठातील गोष्ट सांगणार आहे. एक होती मुलगी, तिचे नाव होते लीला. ती होती चौथीत, होती भारी खोडकर, पण लोकांना त्रास द्यावा असं तिला वाटायचे नाही. पण तिला लोकांच्या खोड्या काढण्याची भारी हौस होती. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की होती एक नदी. लीलाला एके दिवशी बर्फाचा गोळा खावासा वाटला. आई म्हणाली नको खाऊस, माई म्हणाली नको खाऊस, ताई म्हणजे तिची आजी म्हणाली, लीला ग लीला नको खाऊस गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. पण लीला कुठे ऐकणार होती? ती होती हट्टी. ती विचार करू लागली. तिला लगेच एक युक्ती सुचली. ती नदीबाईकडे पळत पळत गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी, मला खायचाय बर्फाचा गोळा, पण ताई म्हणते नको खाऊस, माई म्हणते नको खाऊस, आई म्हणते नको खाऊस, मी कस काय बर्फाचा गोळा खाऊस? मग परत तिला एक युक्ती सुचली. अरे पण नदी कशी बोलणार? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग लीला, काय झालं? लीला म्हणाली, अगं नदीबाई, मला बर्फाचा गोळा खायचा आहे. मग नदीबाई म्हणाली, जा पळत जा आणि पटकन खा. एके दिवशी लीलाला बुडवावी वाटली शाळा. आई म्हणाली नको बुडवू शाळा, माई म्हणाली नको बुडवू शाळा, ताई म्हणाली बुडवू नको शाळा. पण लीला कुठे ऐकणार होती? ती होती हट्टी. ती बोलली, हो मी जाते शाळेमध्ये. शाळेचं नाव करून ती नदीबाईकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी, मला बुडवावी वाटते शाळा, पण आई म्हणतेस नको बुडवू शाळा, माई म्हणतेस नको बुडवू शाळा, ताई म्हणतेस नको बुडवू शाळा. पण नदी कशी बोलणार? परत तिला प्रश्न पडला. मग स्वतः म्हणाली, जा मग बुडव की बिनधास्त शाळा, जा मग बुडव की बिनधास्त शाळा. मग ती शाळा बुडवली. ती शाळेमध्ये गेली नाही. ती दिवसभर नदीकाठी खेळत वावरत होती. तिची बहीण तिच्या शाळेमध्ये सातवीमध्ये शिकत होती. ती त्या तिघींना माहिती पडलं होतं की लीला आज शाळेमध्ये नाही आली. त्या तिघींनी तिची गंमत करायची ठरवली. लीलाची शाळा बुडवल्या बुडवल्याबद्दल तिला कोणीच काही बोललं नाही. मग थोड्या दिवसांनी आला तिचा मामा. मामा भोला मामा नेहमी काही खाऊ घेऊन यायचा. लीलाने विचारले, काय आणलेस मामा? मग मामा म्हणाला, लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, आणले बदामी पेढे सोडा. वाव, बदामी पेढे ते पण सोडा. लीला पण लीलाला शाळेमध्ये जायला उशीर होत होता. ती मा ती ओरडतच गेली, मी संध्याकाळी आल्यावर पेढे खाईन, कोणीच खायचे नाही पेढे. ती पळत गेली शाळेमध्ये. दिवसभर तिच्या डोळ्यांमध्ये पेढे पेढे पेढेच नाचत होते. ती संध्याकाळी आल्यावर आईला विचारले, आई पेढे कुठे ठेवलेस ग? आई म्हणाली, शिंकाळ्याच्या बुट्टीवर ठेवले. पण ती स्टूल घेऊन गेली, पण काय तिथं तर डबा नाहीच आणि डब्यामध्ये पेढे तर नाहीच होते. डब्यामध्ये पेढे तर नाहीच होते.
मग ती आईला म्हणाली, का गं आई, इथे तर पेढे नाहीये, तू कसं काय म्हणाली तर पेढे आहे? मग आईने नीलाला आवाज दिला. नीला तिची मोठी बहीण होती. नीला, ए नीला. नीला परसातून पळत आली. काय गं आई, बोल काय झाले? इथे पेढे होते, इथले पेढे कुठे गेले? लीला नीला म्हणालीस, कुठे गेलेस काय? मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ. मग लीला म्हणाली, का मूर्ख, तू नदीला आठ पेढे दिले आणि तू आठ पेढे खाल्ले, मूर्ख कुठली, जा पड इथून. मग माई म्हणजे तिची आजी उठली आणि फ्रीजमधून डबा पेढ्यांचा डबा काढला. नीला आणि लीला घ्या दोघं एक एक पेढा आणि खेळायला पळा खेळायला पळा. मग लीला डबा पेढा घेऊन म्हशी म्हशीच्या गोठ्यामध्ये गेली. मग माई म्हणाली, आता ही काही नदीला पेढे खायला लावीन. याचं तात्पर्य असं आहे की मो मोठ्यांचे ऐकायचे, स्वतःच्या मनासारखं करायचं नाही. धन्यवाद.